अहो या बघा पिंजरा बनवलाय पिंजरा. याच्या आधी चार पाच कुत्री अशी अंगणातून उचलून नेल्यात, म्हणून हे पिंजरा बनवलाय. दहा हजार खर्च केलाय. आणि चार पाच दिवसांनी पोरं सांची सकाळची इथं धारा काढल्या, मग मग कुत्र्याला दूध बाहेर <coughs> झाडाला बांधून कुत्र्याला दूध ठेवले, दूध प्याते कुत्र्यानं उचलून नेले. हा इथं एका इथं गोठा आहे, इथं सुनमाई काम करती, झाडून लुटून काढती. आणि इथून कुत्र्याने अं, त्याने पोर यांट्याने बरं कुत्रं नेलं, पोर एखादं उचललं असतं, बारकाली पोर होती तेव्हा इथं. हा काय केलं असतं मग? अजून त्या पोरांना सांगितलं नाही कुत्रं नाही तर त्या पोरं आता हाय तो आज एक यायचंय तर ते नाही तेव्हा रडत कडत राहील, नाही खायचं प्यायचं म्हणून त्याला आम्ही सांगितलं नाही. त्याने गे- पोरं तिन्ही गेल्या तर दुसऱ्या दिवशी कुत्रं उचलून नेले. त्या पोरांनी डॉक्टर कोण आणलं होतं, पळड होतं थोडं उसक येतं, ते तिन्ही पोरं डॉक्टर घेऊन गेली होती.
कुत्रं गावठी होतं का इंग्लिश?
इ- इंग्लिश कुत्री होती. दोन तीन हजाराचं दूध पाजले त्याला आम्ही, आणि दहा हजाराचा पा- पिंजरा बनवला. आता त्या पिंजऱ्यात कोण माणसं कोणाला बसवायचं? माणसं नव्हे आला आता वाघ, आता काय करायचं?
अशी शेती किती आहे तुम्हाला?
शेती आहे आम्हाला पाच एकर.
काय शेतामध्ये?
शेतात आहे ऊस स्वतः न- तुटून गेलाय, कांदा लावलं, मका आहे खायला खायला रोप होता आता उपटले, गहू केलाय थोडा. या काय इथं गाजरास बिजरास आहे.